सर्वांना Ganesha उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. जसे आपल्याला माहिती असेलच, सध्याच्या काळात स्त्रियावर होणारे अन्याय, अत्याचार खूप मोठ्या प्रमाणावर वाढले आहेत. लहान मुलीवर देखील अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. पण यावर आपल्या देशात कोणतीही मोठी शिक्षा नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असे काहीही स्त्रियांवरती अत्याचार झाले की त्यावर ताबडतोब कठोर शिक्षा होत असे, जसे की चौरंग शिक्षा, ज्यामध्ये त्या संबंधित नराधमाला भर चौकात हातपाय कापले जायचे. तर महाराजांच्या अशा चौरंग शिक्षेची सध्या आपल्या देशाला गरज आहे. तर ग्रामस्थ देवरुंग व केणे परिवार आपल्या समोर सादर करत आहेत चौरंग शिक्षा यावर आधारित चलचित्र.
सरकार, हा रांझाचा पाटील बलात्काराचा गुन्हा शाबित झालेला आहे. पण फक्त बलात्काराचा गुन्हा नव्हे, परिस्थिती अधिक भयंकर आहे. हा कायम नरकासूर, याचा मस्तवालपणा इतका की रयतेवर याचा अखंड अत्याचार चालू असतो.
इंद्रजिमी चंब पर वाघवसु अंब पर रावण सन रंब पर रघुकुल राज है।
कोणत्याही वयाच्या स्त्रीवर याची नजर पडाय नको म्हणून
डोळे फोडू नका सरकार, डोळे फोडू नका.
पौन बाल बाह पर शंभुरती नाह पर दो सहस बाह पर राम द्विजराज है, राज है।
याच्या डोळ्यावर कायम पट्टी बांधावी.
लय उपकार झाले सरकार, लय उपकार झाले.
याला पुण्यातच ठेवा, दिवस रात्र उपाशी पोटी ठेवा. याच्यासारख्या नराधमाला भूक लागावी ते सिर्फ अन्नाची. रयतेवर अत्याचार करतो म्हणून याची पाटीलकी रद्द करून टाका, पण बायका पोरांच्या पोटापाण्याची व्यवस्था ठेवा. कसब्यातील Ganapati मंदिराच्या द्वाराबाहेर एक छपरी मांडून यास ऐसे ठेवावे जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला याच्या तोंडावर थुंकता आले पाहिजे. नवऱ्यापुढे आणि पोरापुढे एका विवाहित स्त्रीची विटंबना केल्याबद्दल दररोज चाबकाचे 5-5 फटके सकाळ सायंकाळ ह्याच्यावर ओढावे आणि बलात्कार केल्याबद्दल याचा चौरंगा करावा.
तेज
हातपाय कलम करा.
या हरामखोराची.
कंस पर जो मलिच्छ मंच पर शेर शिवराज है.